तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच सकाळी उठलो, मगाशी लेट उठलो थोडं आंघोळ करून वगैरे, कारण की काल विसर्जन झालं, गणपती विसर्जन झालं आणि आजचा दुसरा दिवस आहे. आज पण गावीच होतो, अजून निघालो नाही मुंबईला जायला. अक्षय आला होता सकाळी, आताच घरी आला की आपण थोडं बाईकचं थोडं काम आहे, गॅरेजला जाऊन येऊया. तर अक्षय आले खालती, आता आम्ही चाललो आहे गॅरेजला. तसं पण आज इकडे काही काम नाही, गॅरेजला जाऊन थोडं बाईकचं काम करूया. तर चला तुम्हाला दाखव. आणि हा इथे येऊन थांबलाय आता खालती, वाट बघतोय. ताते कुठे चाललात? हा हा, गुरं आणलीत? चल, हा कुठे राहिला? प्लस कुठे चाललंय? पुढचं सांगायची गरज नाही. ताते गुरं आणली
हो. काय
आहे ना आपला असंच. चला जरा आम्ही जाऊन येतो. ए, चल
काय कुपन झाली काय?
चल चल लवकर पुढं हो जरा.
तुला ना वडापाव.
तारेपूर चल
मला गाडी का त्रास दिली पिक्चर आयला मस्त
का ला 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 ला. मला वाटतं किती किलोमीटर आहे? 6 किलोमीटर आहे, 5-6 किलोमीटर ते आहे गॅरेज. इकडे चाललंय शिरकलला ना? हा शिरकल इकडे चाललंय.
मोठी दुकान.
हा घरी बसून पण कंटाळा आला. जरा जाऊन
वडापाव पण खाऊया. वडापाव
ना.
मालगडामध्ये
हा वडापाव पण थोडा एक आहे आमच्यावर.
20-22 वर्ष तो वडापाव आलाय.
हा.
हा बरोबर.
लगेच करून घे काय तो. तो काय तिकडे आहे ना? कुठले दाखव? हे गेला होतं दोन्ही पण, दोन्ही पण गेलेत.
पुढचा मागचा तुटला.
आहेत ना?
किती ठीक एवढी लावून लावून नाही टाकतो.
लावून घे.
हे
कितीला आहे ते? कितीला आहेत?
किती
260 जोडी.
260 जोडी.
लेबर त्याचा वेगळा.
260ला जोडी आहे, लावून घे.
होय. 30 सेकंद.
याला काही जास्त टाइम लागत नाही ना इंडिकेटरला?
आमच्याकडे इंजिनियर आहे.
हा, आमच्याकडे पण इंजिनियर आहे. हा काय, पण हा काय कामाचा नाही.
तर मागे गाडी खोलून होती ना.
किती टाइम लागेल अक्षय?
15 मिनिटं, 10-15 मिनिटं.
चेन पण काढले.
बेरिंग गेली, तुला बोलू ना.
कुठली बेरिंग? बेरिंग गेली होती, नवीन टाकली.
तुझा आवाज येतो
अच्छा.
पण जास्त प्रॉब्लेम नको ना.
हो. काय? पुढे घे जरा ती. हा, पुढे ठेव. बस झाली एवढी, पुढे नाही करायची. तिला क्रॉस कर अजून. निघेल, इथून काढतोय. हे काढ, निघेल इथून, रिवर्स काढतोय. चले बरकत, बस.
अभी अपन खाएंगे वड़ा पाव.
रेंज रोवर.
ओढू काय?
तोडीला गाडीला.
बस. याच्यावर टोल पडला, याच्यावर टोल पडला, घाबरला. चला, आमच्या गाडीचं काम झालंय आता आणि
गाडी धुवायची बाकी आहे.
हा, गाडी थोडी धुवायची पण आहे, सर्व्हिसला घेऊन चाललोय. पण अक्षय बोला तू वडापाव खा, इकडे आलो तर पालघरमध्ये फेमस वडापाव आहे, तो वडापाव खातोय आता. आतमध्ये बाहेर चाल,
आतला ना बाहेर जा.
वडापाव खायला चाललोय आता. दाखवतो तुम्हाला मस्त मस्त टेस्टी टेस्टी वडापाव.
कुठे असतो वडापाव चांगला?
हे बघा, हे मागे बघा, आता अक्षय धुवायला, गाडी धुवायला आणली होती सर्व्हिस. थोडं गाडी खूप मातीने माखली होती, ते आता बाहेर काढतोय. का आला
अरे दोषी आता डिझेल वाचतं.
तर काकाकडे गेली असती.
तू बघा तुझं हाय काय
आपल्या आहे का नाही माहिती नाही,
काय करू आपण?
बघ तुझ्यावरती. काका आहे की नाही माहिती नाही पण.
नाही करायचं तर हाय.
स्पेशल डिझेल वॉश केलेली गाडी आज स्पेशल. चला, आमची गाडी पण झाली आता वॉश करून. हे चल बस बस गाडीवर बस, चल लवकर. आम्ही चाललोय आता वडापाव खायला. चल. या अक्षयला कधीपासून नाटकं करतोय वडापाव खायचा वडापाव खायचा, त्याला धीर नाही आता. वडापाव खाऊन येतो आता, बघतो किती वडापाव खातो तिथे जाऊन.
बघतो किती वडापाव खातो.
आमचा स्पेशल चुलीवरचा वडापाव.
चूल बाहेरकडे होते पेटवलं.
इथे बाजूला चूल आहे, चुलीवरची वडापाव स्पेशल पालगड पवारवाडी. अक्षय कुठं आहे?
अक्षय येतोय ना, आहे मागे. मिरची नाही हो.
हा वडापाव आणि ही दह्याची चटणी आहे. मिरची आहे? हा 3 द्या. गरम आहे ना?
त्याच्यात मिरच्या दिली.
हा ठीक आहे, मिरची पण आहे.
वडा गार आहे हो. गार आहे,
अक्षय कुठे गेला?
घेतो.
चला वडापाव खाऊन घेतो जरा. हा बघा वडापाव.
हो बनवता, बनवताय थांबू मग.
बनवताय? ही चटणी मस्त आहे.
द्यायची.
हे बघा हा वडापाव.
हा बघा काय तो.
टाइम लागेल.
हा बघा काय तू.
हा, मस्त होता वडापाव आता. चटणी पण मस्त होती.
खाऊन पण झालं काय? राक्षस आहे काय? उपाशी होता सकाळपासून.
नाही मिळते ना. एक वडापाव घ्यायचा.
मस्त होता वडापाव.
अच्छा, एक वडापाव घ्यायचा, पाव किलो मिरच्या खायचा.
आता गप्पापणे तो मोबाईल ठेव आणि बिल भर. ते नाटकं तुझी आम्हाला समजलेत.
काय?
ह्याला बिल भरायच्या टायमाला लगेच मोबाईल मध्ये गेला.
नाही नाही, आता आम्ही बिल भरतो, तू रिक्षावाल्याचं बिल भर.
हा.
बारा नाही बिल चालेल नो.
ये लवकर भर, आता मार खाशील आता.
अरे मी हे करतो.
तुला वाटलं का आम्हाला समजत नाही?
त्यांचे करतो.
हा चल, भरतो इमानदारीत.
किती आले हो?
तर आपल्याला एक वडापाव पुरला नाही म्हणून आम्ही आता आतमध्ये पालघरच्या आतमध्ये अजून एक वडापाव आले आहेत, त्यांच्याकडे चाललो वडापाव खायला.
ए भाऊ सांग.
ते पण खूप फेमस आहेत.
हे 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 घरचे बॅन केले काल, तर घरात जेवण नाही आज बनवले घरात.
हा, तो पण वडापाव फेमस आहे. अक्षय बोला तिकडे जाऊन खाऊया. हा, तिकडे जाऊन खाऊया बोलतो. आणि आम्ही आता आतमध्ये परत वडापाव खायला या. त्या बघा आता कशा आकांचा वडापाव स्पेशल. गरम आहे ना? दोनच द्या, दोनच द्या. हा, दोनच द्या, बस झाले.
भाऊ, मग तू इकडे, आपण दोघात खाऊ, मग आपण दोघांचा खाऊ द्या.
हा, तेच बोलतोय. ह्याला खाऊ दे ऍक्टर. ए जा तिकडे
तू दोन खाशील काय?
मी खावायला की मी अजून दोन तीन पण खाईन.
द्या.
म्हणजे मी पाच द्या.
हा कडक आहे एकदम.
हा बघ, हा बघ, हा पण वडापाव चटणीवाला आहे, हिरवी चटणी वडा.
हा जरा मोठा पण आहे.
हे आहे काय?
काय?
काय तू मिरची? अच्छा अच्छा, ठीक आहे.
मला चहा द्या ना मस्त.
तर चला, आम्ही तर वडापाव पण खाल्लाय आता आणि आता तिघे पण निघालो घरी, घरी जायला निघालोय. तर हा ब्लॉग संपवतो इथे, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा नक्की आठवणीने. हा ब्लॉग संपवतो इथे. चला, बाय बाय.